नमस्कार मित्रांनो, बातमी आहे भंडारा जिल्ह्यातील पंचायत समिती साकोली अंतर्गत ग्रामपंचायत विर्शीमधील. सविस्तर असे की सव्वीस जानेवारीला विर्शी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा झालीच नाही. सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिवस. ह्या दिवशी ग्रामसभा घेणे अनिवार्य आहे. तशी कायद्यात तरतूद असूनसुद्धा ग्रामसेवक हा ग्रामसभेत गैरहजर होता. कोणत्या कारणास्तव ग्रामसभा घेऊ शकला नाही हे विचार करण्याची गोष्ट आहे. पदाधिकारी, अधिकारी आणि नागरिक यांचे काय म्हणणे आहे, चला बघूया संपूर्ण बातमी.
मी जेव्हा पदावर आलो तेव्हा गेडाम नावाचे ग्रामसेवक होते. चांगलं काम होतं त्यांचं, त्या बाबतीत काही हे नाही, पण परंतु काही लोकांनी तक्रार करून त्याला हटवण्याचं प्रयोजन केलं आणि त्याच्यानंतर हा ग्रामसेवक आला पब्बेवार, समजलं का? पब्बेवार आले आणि त्या पब्बेवारनी मी सुरुवातीला ते आढळलं मला, मी त्याला झापलं बऱ्याच वेळा, बी डी ओकडे सुद्धा तक्रार केली आणि त्याच्यानंतर मधात तो काही म्हणजे प्रजासत्ताक भारतीय प्रजासत्ताकाचा दिन आहे आणि त्या दिनानिमित्त तो ॲबसेंट राहिला. एक थोडासा मला झलकसा दिसला तो, मी कधी भेटलो ना, मी गावाच्या रॅलीमध्ये इकडे इतर इकड तिकडचे सगळे नाही का समारंभ पार पाडता पाडता मी गावातच होतो आणि त्याच्यानंतर मी बाकीच्या सदस्यांना बोललो का बा तो ग्रामसेवक दारू पिऊन आहे म्हणतात, तर त्याच्यामुळे त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. मग आम्ही मिटिंगमध्ये विषय ठेवतो, तुम्ही बोलत नाही, ह्या विषयावर मी पृथक अर्जंट मिटिंग घेऊन मी बोललो त्या विषयावर आणि त्या संदर्भानं उचित कारवाई करण्यासाठी मी ही सभा चालू होण्याच्या आधी लोकांनी प्रश्न विचारला, त्याच्यामध्ये
ऑन ड्युटी मद्य प्रशासन करून आला होता, त्यावेळेस तुम्ही त्यांच्यावर कोणती कारवाई केली की केव्हा संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्याला आपण लेखी तक्रार
नाही त्याची तक्रार संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्याला कळवलं सर. त्याच्यानंतर त्यानं एकदा अधिका अधिकाऱ्यासमक्ष भेट करून मी विचारलं तर त्यांनी मी आपल्यामध्ये सुधार करण्याचं त्यांना हे दिलं होतं, वचन दिलं होतं आणि त्याच्यानंतर हा आता बऱ्याच कालखंडानंतर हा पहिला प्रयोग झाला.
तर तु-, तुमची तुम्ही ह्या गावचे सरपंच आणि ह्या गावचे नागरिक ह्या म्हणजे यांचं आता नेमकं काय पाऊल पाऊल उचलणार आहेत ह्या प्रकरणात?
तडकाफडकी बदली होण्याची मागणी करणार आहोत पंचायत समिती ट्रान्सफर करण्याच्या बाबत ग्रामसभेचा ठराव घेऊ आणि आपल्या.
आज ग्रामसभा झाली नाही कारण आज सकाळपासूनच ग्रामसेवक, माझे नाव शांताबाई राऊत आहे, मी ह्या गावची विर्शी ह्या गावची मी उपसरपंच आहे. आज सकाळपासूनच ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये दारू पिऊनच होते. सकाळी शाळेमध्ये कार्यक्रम चोवीस तारखेपासून स्नेहसंमेलन होता, तिथं थोडा वेळ आले आणि ते निघून गेले. आणि आज ग्रामसभा दरवर्षीप्रमाणे दरवर्षीची ग्रामसभा राहते, तर आज ग्रामसेवकांनी दररोज तर पितात तर पितात, पण आजच्या दिवशी आज आजपर्यंत सपवून गेले. आम्ही पूर्ण ग्रामपंचायत पार्टीने आम्ही सगळ्यांनी सपवून नेलो. आणि मला असं ऐकायला मिळालं आहे का ग्रामपंचायतमधले काही मेंबर पण त्यांना दारू सुद्धा पाजतात आणि त्यांना लपवून ठेवतात, त्यांना लपवून ठेवतात. ही चुकीची बाब आहे अशी मी आता पाहिली नाही, पण मला हे इथं गावातले लोक जे ओरडत आहेत तर त्यांना हे जे मेंबर आहेत त्यांनीच गावातले लोक आहेत त्यांनाच पाजून दारू आपल्या कुठंतरी घरी नेऊन ठेवलेला आहे असा मला मला ऐकण्यात आलेला आहे. आणि सकाळी मी पाहिली तेव्हा त्यांना ते खूप पिऊन होते. तेव्हा मी उपसरपंच ह्या नात्याने बोलणार होती, पण मला कोणीच साथी मिळाले नाही. मी तेव्हाच बोलली की आज तुमचा हा असा नागासारखा डोलना बरोबर नाही, कारण आज ग्रामसभा आहे. ग्रामसभेमध्ये लोकांनी मांडलेले जे विचार आहेत ते तुम्ही चांगलं त्यांना समजावून द्यायला पाहिजे. आज ग्रामसेवक गावचा दारू पित असला तर काही गावच्या लोकांच्या ज्या समस्या आहेत तो घरापर्यंत जाऊ नाही शकत. मी दहा वेळा बोलली का बाबूजी ज्यांना घर नाही तिथपर्यंत चाला, हो हो म्हणून ते ठगवत आहेत. आज मी उपसरपंच असताना सुद्धा मी उपसरपंच हे पद उपसरपंचासारखी वागत नाहीत, इथं दुसरेच उपसरपंच आहेत. याच्या आधी मी बोलली नाही, पण आज मी बोलत आहे. आज मी सगळ्या बाहेर निघून गेले असतील, पण मी आज इथंच आहे. ह्या पुरुषांच्या साथीला मी आज इथं आहे. मला मी उपसरपंच याच्यासाठी झाली की गावातल्या लोकांचे कामं झाले पाहिजे म्हणून मी स्वतः काही खर्च करून खर्च करून मी आज इथं उभी झाली. पण मी आज उपसरपंच असताना सुद्धा मला उपसरपंच झाल्यासारखं वाटत नाही आहे. माझ्या गावच्या लोकांचे कामं काही बरोबर होत नाही आहे, कारण मी सांगलेले, मी जेव्हा ज्यांना सांगते तेव्हा ते काही ऐकत नाही आहे.
टीचर आहे, तसेच मी धम्मदीप बौद्ध समितीचा अध्यक्ष आहे. आज जी ग्रामसभा होती, ग्रामसभेमध्ये ग्रामसेवकाचा कार्यक्रम काम होता की त्यांनी ह्या योजना सर्व समजावून सांगणे, परंतु ते आज सकाळीच दारू पिऊन आल्यामुळे ते आज गायब होते. त्यामुळे आपल्या ज्या समस्या होत्या गावातल्या किंवा काही कार्यक्रम होते किंवा काही योजना होत्या त्याची माहिती पुरेपूर फक्त ग्रामसेवकच देऊ शकतो. पण ग्रामसेवक दारू पिऊन आल्यामुळे त्यांनी आपल्या कुठे लपले, काय झाले हे काही आम्हाला समजले नाही आणि त्यामुळे त्यांनी जे काम करायला पाहिजे होते ते केले नाही. त्यामुळे त्यांना तुरंत निलंबित करण्यात यावे. सर्व गावकऱ्यांचा इथं पाठिंबा राहील, इथे कोणीही काही बोलणार नाही आणि त्यांना तुरंत निलंबित order on duty dismiss करण्याचा वॉरंट द्यावा,
On duty on duty हे आमच्या गावकऱ्यांची मागणी आहे.
हे सर्व आमच्या गावकऱ्यांची मागणी आहे.
बोला.
सर, मी ओमप्रकाश नामदेवराव विर्शी. अं, सर, ग्रामसेवक कधी कधी पिऊन वगैरे येते राहते इथं आणि कधी राहतही नाही. आणि माझ्या गुरगोटेचा मंजूर झालेला होता सोळा सतरा अठराच्या मध्ये. माझी दोनदा फाईल गाड केला ग्रामपंचायतनी. आता पुन्हा एक ऑगस्टच्या दिवशी मी ग्रामसेवे आपला ग्रामसेवकाजवळ फाईल दिली. आता मला काम सुरू करण्याची परवानगी ग्रामसेवक देत नाही, त्याचे टाळाटाळी करत आहे.
अच्छा, याच्यापूर्वी सुद्धा ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये येत नव्हतं. मग मग लोकांचे, विद्यार्थ्यांचे आणि नागरिकांचे जे कामं असतात, वेळेवर त्यांना दाखले वगैरे लागतात, तर मग ते ते लोकांचे कामं मग कसे होतात?
ते आता कधी कधी मग ते कमी जास्त मागे पुढे देत राहतात सह्या वगैरे.
तेव्हा तर आपल्या पंचायत समिती अंतर्गत विर्शी ह्या ग्रामपंचायतमध्ये सव्वीस तारखेला ग्रामसभा झालीच नाही असं काही नागरिकांचं आणि तिथल्या सरपंचाचं म्हणणं आहे. आणि ते आणि आणि ए एखादा अगर ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक गैरहजर राहतो किंवा तो ग्रामसभा न घेतो, त्याबद्दल आपल्या कार्यामार्फत कोणती कारवाई केली जाते किंवा आपण काय नेमकं त्याच्यावर कारवाई करता?
नियमाप्रमाणे सव्वीस जानेवारीला ग्रा प्रत्येक ग्रामपंचायतीनं ग्रामसभा घेणे अनिवार्य आहे, कायद्यात तरतूद आहे. आणि जर समजा काही का कारणाने परिस्थिती जर निर्माण झाली, ग्रामसेवक जर राहते, त्यांनी जर आपल्याला कळवलं तर आपण आपल्या इथून एक अधिकारी पाठवून तिची ग्रामसभा पूर्ण करत असतो.
आणि सर, त्या ग्रामपंचायतमार्फत आपल्याकडे लेखी तक्रार आली काय अजून?
अजूनपर्यंत तर नाही आली. आणि जर आली तर आपण काय म्हणजे प्रशासनाची भाग तपासून त्याच्यावर कारवाई करू.
तिथल्या सरपंचाचं म्हणणं आहे की यापूर्वी पूर्वीसुद्धा तुम्हाला काहीतरी तक्रार दिली होती असं त्यांचं म्हणणं होतं.
पूर्वी मा माझ्या माहितीप्रमाणे एक वर्षाआधी काही तक्रार आली आणि पुन्हा तेच सरपंच आणि गावकरी मंडळी आली होती, ठीक आहे आमचा बाबू आमच्याचकडे राहू द्या म्हणून, नाही तर तेव्हा मी त्यांना तर तिथून काढण्याची म्हणजे चौकशी वगैरे केली होती.
तर आता सर आपण त्यांच्यामध्ये काही आपलं नेमकं पाऊल का उचलणार आपल्या कार्यामार्फत?
आता ही तक्रार जर प्राप्त झाली, मी नेमकी चौकशी करणार तो तो कामुळं येऊ शकला नाही, आणि जर न बरं योग्य जर कारण असेल तर त्याच्यावर आपण कारवाई नाही करू, जर कारण जर योग्य नसेल प्रशासकीयदृष्ट्या तर त्याच्यावर नक्की कारवाई करू.